घरदार सारा फुलांनी सजलाय सोन्याचे दिसाला. घरदार सारा फुलांनी सजलाय सोन्याचे दिसाला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला. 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 योगेश पप्पानी केक आणिला स्वराज दादा तुझे नावाचा. स्वराज दादा तुझे नावाचा. स्वराज दादा तुझे नावाचा. मम्मी सपना केक भरविते लाडक्या लेकाला गोमानाचा. लाडक्या लेकाला गोमानाचा. लाडक्या लेकाला गोमानाचा. वंदना आईचा वालतू बाबाचा आशीर्वाद लाभला. रंजना आईचा गणेश बाबाचा आशीर्वाद लाभला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गाव.
हॅलो, चला सर्व गावकरी मंडळी, या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तरी सर्वांनी खंडेराव विठ्ठलराव मिसे यांच्या घराकडे येण्याची कृपा करावी. सर्व गावकरी मंडळी.
हर्षिता प्राची मिनल समीक्षा बहिणी साऱ्या आल्या बड्डेला. शुभेच्छा हो दिल्या. रोहित विशाल अनामिकानी शुभेच्छा हो दिल्या. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला.
मनीषा मामीच्या योगेश मामाच्या धैला आनंद गोमनाला, धैला आनंद गोमनाला, धैला आनंद गोमनाला. कॅन्डल लावाचा मान यो दिला आपल्या लाडक्या चारवी दिदीला, आपल्या लाडक्या चारवी दिदीला, आपल्या लाडक्या चारवी दिदीला. एक वीराईचा आशीर्वाद लाभला ईश्वरांश बालाला, साई बाबाचा आशीर्वाद लाभला ईश्वरांश बालाला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला. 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 घरदार सारा फुलांनी सजलाय सोन्याचे दिसाला, घरदार सारा फुलांनी सजलाय सोन्याचे दिसाला. स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला. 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 स्वराज दादाचा वाढदिवस गाजतो आज या सरलांबे गावाला.
दिन सोन्याचा उगवला, दिन सोन्याचा उगवला या वाघिवली वाड्याला, या वाघिवली वाड्याला. हार्दिक बालाचा वाढदिवस गाजतोय, जाऊ त्याला शुभेच्छा द्यायला. हार्दिक बालाचा बर्थडे गाजतोय, जाऊ चला वाघिवली वाड्याला. हार्दिक बालाचा वाढदिवस गाजतोय, जाऊ त्याला शुभेच्छा द्यायला. हार्दिक बालाचा बर्थडे गाजतोय, जाऊ चला वाघिवली वाड्याला. आज आनंद झाला या रुपेश पप्पाला, आज आनंद झाला प्रियंका मम्मीला. समय सुरते त्याचे छोटे पप्पा, नलिनी सुरते त्याची छोटी मम्मी, लागली आरती करायला, लागली आरती करायला. हार्दिक बालाचा वाढदिवस गाजतोय, जाऊ त्याला शुभेच्छा द्यायला. हार्दिक बालाचा बर्थडे गाजतोय, जाऊ चला वाघिवली वाड्याला. हार्दिक बालाचा वाढदिवस गाजतोय, जाऊ त्याला शुभेच्छा द्यायला. हार्दिक बालाचा बर्थडे गाजतोय, जाऊ चला वाघिवली वाड्याला.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you Vitthal. सर्वांच्या वतीनं विठ्ठलला येणाऱ्या आयुष्यामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये सर्वांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं, पाहुणे मंडळीचं शब्द शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी छोटासा सत्कार ठेवलेला आहे. खंडेराव विठ्ठलराव मिसे यांच्या वतीनं पाहुणे पाहुण्यांनी मान्यवरांनी छोटासा सत्कार ठेवलेला आहे. थोडक्यात स्वीकारावा ही नम्र विनंती. प्रथमतः या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रल्हादरावजी मुरकुटे यांचा सत्कार आमच्या गावचे लाडके सरपंच राम संतराम मिसे यांच्या हस्ते होईल. चला लवकर. सर्व सर्व गावकरी मंडळीचं व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. व लगेचच या ठिकाणी प्रणीत भैया खजे प्रणीत भैया खजे यांचा सत्कार आपल्या गावचे माजी सरपंच दिगंबर बापूराव मिसे यांच्या हस्ते होईल. माननीय प्रणीत भैया खजे यांनी हा छोटासा सत्कार स्वीकारावा ही नम्र विनंती. आपल्या गावचे माजी सरपंच दिगंबर बापूराव मिसे प्रणीत भैया खजे यांचा सत्कार करतील. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी भैयासाहेब म्हणून ओळख असलेले यशवंतराव भालेराव यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. या सत्कार व्यंकटी हनुमंत मुदगिरे हे करतील. चला भैयासाहेब, भैयासाहेब म्हणून सर्वांना आपल्याला या परिसरामध्ये त्यांचा परिचय आहे.
D J Asif S K K K K.
यानंतर इळेगावचे माजी सरपंच यांचा सत्कार इळेगावचे माजी सरपंच ज्ञानोबा संभाजी धापसे यांचा सत्कार आपल्या गावचे माजी पोलीस पाटील बाबुराव संतोबा मिसे हे करतील. चला. व तसेच त्यानंतर संजयरावजी काळे यांचा सत्कार संजयरावजी काळे यांचा सत्कार सचिन मिसे करतील. चला लवकर. व त्यानंतर संजयराव योगाजी काळे यांचा सत्कार या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक खंडेराव विठ्ठलराव मिसे हे करतील. चला लवकर. यानंतर इळेगावचे माजी चेअरमन जी धापसे यांचा सत्कार खंडू गंगाधर लिंबोटकर हे करतील. चला चेअरमन. व यानंतर साहेबराव काळे यांचा सत्कार सतीश भाऊसाहेब मिसे हे करतील. चला लवकर. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं व पाहुणे मंडळीचं, गावकरी मंडळीचं खंडेराव विठ्ठलराव मिसे यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
श्री ह भ प श्यामसुंदर महाराज साबळे यांचा सत्कार वैजनाथ सीताराम मिसे हे करतील. चला श्यामसुंदर महाराज, चला या या या. युवा कीर्तनकार इळेगावचं या ठिकाणी वैभव म्हणायला हरकत नाही. श्यामसुंदर महाराज साबळे यांचा सत्कार वैजनाथ सीताराम मिसे हे करत आहेत, करतील. चला व्हा पुढं. बाकीच्या सर्व पाहुणे मंडळीचं या ठिकाणी शब्द शब्द सुमनाने स्वागत करतो आणि प्रत्येकाचं काही या ठिकाणी सत्कार करणं होणार नाही कार्यक्रम, कारण या ठिकाणी आपल्याला पुढेही कार्यक्रम भरपूर आहेत. सर्व गावाला चुलमद आमंत्रण आहे. त्यासाठी या ठिकाणी सर्व बाहेर गावून आलेली पाहुणे मंडळी व मान्यवर यांचा शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. स्वीकारावा ही नम्र विनंती. व यानंतर पुढील कार्यक्रम पुढील कार्यक्रम या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. सत्काराचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो व तसेच या ठिकाणी पुढील कार्यक्रम स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. तरी जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नका ही सर्वांना विनंती आहे. आग्रहाचं आमंत्रण आहे. पुरुष मंडळीने खुर्च्या बाजूला काढा, पंक्ती धरून बसायचं आहे. पुरुष मंडळी पुरुष मंडळीची पंगत झाल्याच्या नंतर या ठिकाणी सर्व गावकरी मंडळींनी या आवाजाकडे लक्ष द्या, कारण या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदचे सदस्य प्रल्हाद भाऊ मुरकुटे हे दोन शब्द बोलतील, सर्वांनी लक्ष द्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी आपण आपल्या गावचे प्रसिद्ध असे व्यापारी खंडेरावजी, ज्यांना आम्ही मुकदम म्हणतो, त्यांचे नातू तसेच भागवतराव यांचे विठ्ठल यांचा तिसरा वाढदिवस आपण अतिशय उत्साहात आणि फार मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. चिरंजीव विठ्ठल म्हणजे आजोबाचं नाव दिलंय बहुतेक, म्हणजे मागची परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी किंवा मागच्या आपल्या आजोबाची सुद्धा आठवण राहिली पाहिजे या भावनेनं आजोबाचं नाव विठ्ठलला दिलेलं आहे. आणि मी सर्वांच्या वतीनं एवढीच आपल्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी मी एवढी प्रार्थना करतो की या विठ्ठलाला दीर्घ आयुष्य, आरोग्य, संपत्ती या सर्व गोष्टी याच्या नशिबात आणि नक्कीच राहतील. मी परत एकदा चिरंजीव विठ्ठल याला दीर्घायुष्य, संपत्ती आणि सर्व काही गोष्टी त्याच्या आयुष्यात त्याला लाभो एवढीच मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
Hello hello hello.
हॅलो, गावून आलेली पाहुणे मंडळी, चला गावातील तरुण मंडळ, उत्कृष्ट असा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी या कार्य.